आता आहे ना.
काय बसा ना.
हा, आता जेवण झालं आता.
हा.
माझं मी निघतो चाय.
पोटभर.
माझ झालं पोट.
हा.
पोट भरलं माझं, पण आता काय करतो, दुपार आहे ना, शिरपातला बोलतो.
काय आला?
जेवायला.
अहो, आता जेवलो ना आपण, आम्ही हे जेवलो नाही.
नाही नाही, जेवायला बोलतो त्याला.
आता तुझ्या ना ते आला का मग त्याला दारू मटण आणि त्याचा लय खर्च राहतो.
ते सगळं करीत मी इंतजाम त्याचा, नाही तर तो दारू घेऊन येतो, तो तितो दारू घेऊन येतो.
आपण मग असं आपल्या घरी दारू बिरू लोक बाय काय म्हणतील?
तो काय काळजी करू नको, काय म्हणणार नाही. मित्र येतो आपला, जीवाचा जीवलग मित्र येतो.
बा पाणी पावसात सरपण बोललाय, मला भाकरी थापायला टाइम होईल.
हा. नाही नाही, काही नाही, काही नाही होणार. गॅसची टाकी आणायची राहिली भरून.
ते गॅस नाही आणला पण बाजरी भाकरी चुलीवरची आवडत आहे ना मग त्याला.
हा. नाही नाही, चुलीवर बरं आहे ते आहे, जेवढं सरपण आहे ना तेवढं तेवढं याच्यात होईल स्वयंपाक आपला तिघायचा.
मग हा.
बरं का?
तस करते मग.
हा.
आणि मटण जास्त नका आणू.
नाही नाही.
ते काय करतात, दारू पिऊन घेतात, मग जेवत नाही काही नाही. ते शिरप्या माहित नाही का आपले?
नाही नाही,
आहे का कोणी घरात?
हा. या या या.
आलं बाई शिरपत.
बरं, मी काय म्हणतो,
तेच चाललं होतं आता ते.
तुमच्या आधीच व्हायला होते आता बोलणं.
हा, बोलणं करेल आता फोन मी.
आणा पाणी बरं. ये बाबा, पाणी आणा ना.
हा. पाणी आणू ना.
देऊ का?
हा.
आपण मग हे अजून जेवण नाही खावण नाही.
नाही आता स्वयंपाक सुरू व्हायचा आहे अजून.
नाही आधी नाही, मी थोडा नाश्ता करले, मला पहिले नाईटी जाऊ द्या.
हा, असं का?
आपण मग आता मटण आणलं एवढं मोठं, तुम्ही झोपून घ्या ते पिलं.
नाही नाही, झोपणार नाही मी, जेवण दोन काय जेवण.
असं ना.
आधी पाणी द्या.
या बा शिरपतराव, दारूचं कसं आहे, तुम्ही तुमच्या घरी पिझ्झा, तुम्ही इथं आले फक्त मटण खात जा.
हा हा, असं पिऊन.
हे दारूचं आमच्या घरी नाक करतो बरं तुम्ही नाटक.
नाही वहिनी, काय नाही होत तेवढं मला.
हा, मी.
अहो, काय होत नाही, पण कोणा शेजार पाजरा पाहिलं ते रुपये तुमच्या घरी येऊन दारू पितो.
हा.
नाही, ते कोण आपल्या बाहेर प्यायचे. बरं द्या, आजच्या दिवस द्या.
बरं दे.
हे असं येतं नाही का?
आजचा दिवस दे तू कनी जाऊ दे त्याची ना कटकट. हा, परत उग आणू नको बरं का परत.
नाही, मी चुकून पिऊन जाऊ.
हा. ते काय आहे, एक तर तिला सहन नाही होत.
ते पण पिऊन यायचं तुम्ही.
नाही नाही, ते नाही, तिला सण होत नाही, खरंच म्हणतो.
हा. हा, लोक नाव ठेवती.
तिला ते सण होत नाही, आपल्याला पेल्याशिवाय जमत नाही.
हा, असं आहे.
वणी द्या पाणी द्या.
हा.
गालच नाही का?
गला सापडा ना.
हा.
भांडे घासले ना तिकडे, आणू काय तिकडून?
नाही, काय काय नाही देत, तुझी अर्धीच आहे.
आधी आहे का नाईन्टी का? 90 वाटतं ते. थांबा थांबा, फोन आला बरं का मला.
कोणता?
कोण सर?
हॅलो, कधी? 2 वाजता? बरं बरं बरं, मी येतो मग.
काय?
थांबा.
आता तुम्ही
हा, लगेच येतो, मोटरसायकलीवरच येतो मी, मोठी गाडी काय आणीत नाही. हा हा हा, चालेल चालेल, ठीक आहे. आलो चालेल.
काय झालं?
ठिकाणी एक ठिकाणी ॲक्सिडेंट झाला.
कुठं? कोणाचं?
असं आहे ते, नाशिक जवळ झाला.
मग आता आपल्या दोघाला जावं लागेल मग.
हा, नाही, दोघांचं काम नाही.
मग?
आता मीच जातो. आता ते काय पोस्ट मार्टमला नेलं नाशिकला, मग तिकडून येता येता डेड बॉडी यायला टाइम लागेल.
हा. मग?
मग आता मी जातो त्यांच्याकडे.
मग लवकर येशाल का?
इकडे लवकर येतो मी.
हा, लवकर या, म्हणजे कसं आता ये तर झोपलं बाहेर, दारू बिरू ये जास्त झाली काय काय.
हा. नाही नाही, ते झोपल ना आता, त्याला जेवू घाल आणि ते काढून.
बर, स्वयंपाक करते मग मी, या तुम्ही दुपारून.
हं. हा, मी आहे ना लगेच येतो.
हा, बरं बरं, या.
चाललो आता.
बर का?
आणि लवकर या बरं का.
हा, लवकर येतो मी.
मी फोन करते तसं.
मी काय ते 5 वाजे त्याला खाऊ पिऊ घाल आणि गेला तर जाऊ दे, नाही तर या इकडे बाहेर त्या वस्त्रीत दे टाकून.
बर बर चालेल.
हा.
पण शक्यतो लवकरच या.
या. हा, आलो आलो, लवकर येतो मी.
हा.
नाही ठके.
ये.
ठके.
हे का तमाशा झाला बा आता?
ठके इकडे ठके.
अ शिरपतराव, मी काय म्हणते, अहो ये गेले आता मावतीला जाता का तुम्ही घरी?
वहिनी, ए बाबा, लय डोकं डोकं सुटलं.
हा. डोकं दुखत? अहो पण मग आता हे मावतीला गेले ते येते का नाही येते लवकर?
लय डोकं पट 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 सुटलं. काय गोळी गाय आहे का वहिनी?
हे तुम्ही गोळी घेऊन यायचे ना तिकडून.
तर मला काय माहिती ते ना.
अहो पण मला माझा स्वयंपाक करायचा, तुम्हाला जेवायच नाही का?
मला जेवण नको, गोळी असेल तर त्या एखादी लय नको.
मग गोळी घेतला तुम्ही झोपून घ्याल मग.
अरे नाही नाही, मी ना बाहेर बस लागलो होतो, पण मग गोळी त्या लय लय डोकं डोकं सुटलं मग काय.
गोळी आहे पण मग ते डोकं हात पाय लगेच राहून जाईल, मग देऊ का?
हा, दे मग डोक्याची गोळी.
बर, एकच गोळी ती मी घेत राहते, मला कायम लागत बा. आता हे असे तुम्ही आल्यामुळे माझे वांदे व्हायचे.
बर. झालं काय आवाज आली.
हा, बाहेरीतली बरं का ती. का नाही, आम्ही अशा हलक्या गोळ्या आणतच नाही, सरकारी गोळ्या खातो आम्ही. आता जेवस तर तुम्ही काय करा.
गोळी मस्त होती बघा, लाल लाल होती.
हा, लाल गोळी ते डोक्याचे आणि तेच वापरतो ना.
हं?
मी काय म्हणते, माझ स्वयंपाक होस तर मग पलंगावर पडेल तुम्ही तिथे बाहेर. अच्छा, तुम्ही घरात असले मला काम सुधारायचं नाही.
चालेल.
हा, पलंगावर झोपा तिथं. काही लागलं तर मला आवाज द्या.
वहिनी, गोळी नाव तर डोकं लय खटक्या नाही ना.
हा. अहो डोक्याला राहते त्यांना, मला माहिती, मी कायम तेच घेते ना.
हं?
ते काय असे साधे सुधे गोळ्या नाही, 150 पावर एमजीच्या गोळ्या वापरते तुम्ही.
नाही, चांगले चांगले.
मग.
नाही, आणून ठेवले चांगले.
हा, आमच्या घरात कायम गोळ्या राहत. तुम्हाला काही झालं ना? काय उरलं?
काय नाही ना.
शिरपतराव, डोकं राहिलं ना?
डोकं राहिलं पण मला ना असं अंदर येऊन सुटलं.
हं.
आणि अशी वहिनी, मला ना असं वाटतंय ना कडकडान कर कर.
कर कर करता. बाई, मी याला नेमकी गोळी कोणती दिली पाहते बरं. तमाशा. बाई, मी आता याला पावरची गोळी दिली. आता म्हातारा घरी नाही, आता काय तमाशा व्हायचा? आता दारू प्यायले, आता काय आता दम खायचा नाही. घरी जाय म्हणलं तर घरी जायचं नाही. हा.
इकडे.
काय झालं?
खाली बस.
बोला ना.
आता आहे ना मला खूप तरतरी आली, खूप तरतरी.
मग झेंडूबाम देऊ का?
हा.
झेंडूबाम.
नाही, मला झंडू बाम लागत नाही.
मग?
मला तर तू लागत तू.
हो, तुम्ही काय बोला, मी तुमची वहिनी.
त्याला काय होतं काटकावर?
मा नवरा घरी नाही शिरपतराव, असं नाही ना.
नाही नाही वय आता आता मी तुला सोडणार नाही.
हो, आता काय तर बरी गत नाही आता.
हं? नाही.
मी काय म्हणते, तुम्ही ना घरी जाऊन आराम करण्यात बाहेर जा तिथं.
आरामच होणार नाही आता. हं.
चला तुम्ही ना, तुम्हाला आथरून टाकते बाहेर बाहेर पलंग.
कुठं? नाही, मात्र मित्र नाही आता आहे ना.
हा.
नाही, आता मी तुला सोडणार नाही.
अहो तुम्ही चला, मी तुम्हाला जागा दाखव झोपायला, तुम्ही झोपून राहा.
कुठं?
अहो शिरपतराव, अहो तुम्ही हे काय करू राहिले असं?
हं?
अहो तुम्ही कपडे नका काढा, तुम्ही जा बाहेर.
नाही वय नाही, आता आता नाही.
शिरपतराव तुम्ही ऐका.
आता सुट्टी नाही तुला.
अहो सुट्टीचं जाऊ द्या, तुम्ही जा बाहेर. आ ते आता काय करावं हे कोणाला सांगा. अहो तुम्ही जा रिकामा लोक आरडाओरडा काय ऐकला ना तर कोणी येईल. वा इकडं, इकडं वा.
हं.
नाही नाही, तुम्ही नाही, वा इकडं.
नाही वय नाही, आता आता नाही.
अहो तुम्ही कपडे कशाला काढायला शिरपतराव, हे काय चाललं असं?
नाही, आता सुट्टी नाही तुला.
अहो कपडे नका काढू ना.
नाही, आता सुट्टी नाही.
मी जाते बाहेर, वा इकडं, मला जाऊ द्या बाहेर. बाई काय तमाशा झाला बाई हो.
वय नाही, थांब.
अहो हे काय लावलं हे असं?
वय वय.
अहो अरे बाई, हे काय तमाशा झाला बाई हो. अहो शिरपतराव, अहो ऐका ना, ऐका हो, मी मानवऱ्याला नाही हो इथं.
पळून. नाही, त्याला काय होत?
तुम्ही जा बरं तिकडे जा ना.
नाही, त्याला काय नाही होत.
बाई काय तमाशा झाला बाई हो. अ बाई, काय बाबा, अरे बाबा जाय ना तिकडं. हा काय नाही, वा तिकडे, मी बाकीच घालून डोक्यात.
वय नाही.
वा तिकडं, वा तिकडं.
नाही, सुट्टी नाही आता सुट्टी.
नाही जा तुम्ही तिकडं जा.
माझा पावर तेवढा आलाय.
अरे काय ते पावर आला, वा तिकडं, मला जाऊ दे बरं.
नाही नाही, मला पावर तेवढा आलाय.
ए बाई काय झालं बाई हो, काय तमाशा झाला बाई हो असं?
सुट्टी नाही
आपल्या घरात काय आवाज
ओय बा,
तुला, सुट्टी नाही.
येऊ राहिला बा?
अहो शिरपतराव ऐका, ऐका ना.
आता सुट्टी नाही तुला, सुट्टी नाही, सुट्टी नाही.
अरे अरे काय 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 रे?
आ, आ, ते आले. आ, या, या, आ,
नाही, सोड.
ए, ए,
लवकर या. आ, हे काय आहे तमाशा?
ए, अरे काय
हाना त्याला, हाना.
काय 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 कोण?
काय काय चालू होतं?
अहो
काय मी आल्या आल्या आवाज ऐकतो बाहेरून, हं? तुला काही <clears throat> समजत का नाही तुला?
अहो, हाना तुम्ही त्याला.
हा?
हा,
हे आज याच्यासाठी तुला खाय जेवायला बोलवलं का?
हा, तू
अहो त्याला वहिनी कळा ना, काहीच कळा ना.
हे काय आहे, हा?
तुला तुझ्या बायकोची बारी का?
काय? अरे वडील भाऊजाई आहे, तुला कळत का?
मी तुला सोडणार नाही आता.
काय मला सोडणार नाही? ते कपडे घाल, कपडे घाल,
याला सोडणार नाही.
हा.
नाही तर तुला असा घरी नेईन मी.
हा,
काय करतो?
हा, घरी नेईन मी असा.
मी तुला सोडणार नाही.
अहो त्याला बाई माणूस काहीच कळा ना त्याला.
हा, नाही नाही, काय झालं त्याला?
तुम्ही अहो त्यांना काय झालं, दारू पिली त्याचा डोकं दुखायला.
हा
ते म्हणे गोळी द्या, मी दिली पावरची गोळी.
हा, काय तू बावळट आहे म्हणून तू आता येड्यावानी करू राहिला, नाही तर लगेच काढतो मी त्याला बाहेर.
आपण त्याला पहिले त्याला बाहेर काढा पहिले. हा, तो कपडे काढून मागे शिंदून राहिला तर.
कपडे घाल. काय थांब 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 थांब, तू काय नाही करायचं.
हा, शिरपतराव तुम्ही जा बरं आता.
तू तुझी चूक आहे ती.
हा, माहीत चूक आहे ना, त्याला बाहेर काढा बरं तुम्ही.
त्याला गोळी द्यायला नसती पाहिजे त्याला. चला चल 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 चल
मी ना.
अहो तो नुसता.
चल, बाकीचं जाऊ दे.
आय बाबा,
चल चल बाहेर चल.
बाई काय तमाशा झाला बाई हो, बरं झालं आले, नाही तर शिरप्या काय आज मला सोडित नव्हता. बापरे बरं झालं आले. अहो या ना मध्ये, गेला का बाई?
गेला तो, त्याच्या याने दोन फटके लगावले.
गेला नाही त्यानं काय आज मला सोडलं नसतं.
नाही नाही आहे याच काय करायचं?
आ, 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 त्याला पहिले जाऊ द्या, दार लावा दार.
ए, या खरं दार लावून घेतो आता.
बाई हो, काय तमाशा झाला बाई, काय त्याचे कपडे दे फेकून.
दरी काय ते
अहो, तुम्ही लवकर आले माहिती का? तो साऱ्या घरात कपडे काढून मामा हिंडत होतो.
हा. अरे काय आहे, ती ती एक तर दारू पिली, ती गोळी खाली, त्याच्यामुळे त्याला असं हे झालं ना.
अरे बा,
गोळ्याच्या काही आपल्या गोळ्या बाजूला ठेवायच्या त्या.
अहो, मला वाटलं डोक्याची गोळी आहे, मी गडबडीत देऊन टाकली.
तुला काय वाचता येत नाही इंग्लिश. तू अशी हा आहे.
मला इंग्लिश नाही, मी मला तर आता येऊन पुढे माणूसच नको घरामध्ये.
काय पण अशा गोळ्या तू खाली तर उद्या काय होईल? त्रास मला होईल ना तुला.
हा, तेवढं आहे. ते गोळ्या आणूच नका ना तुम्ही घरात, का आणले त्या?
मग? घरात तू मला विचारल्याशिवाय गोळीच नाही खायची आणि द्यायची नाही कोणाला.
मला ना आता झोपा वाटलं, लय दमलं मला याच्यात.
हा, नाही नाही, झोपून घ्या आता तू.
हा, चला.
चल.
काय माणूस आहे बाई.